गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, लालबागला पण आपल्याला व्ही I P दर्शन भेटलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज, आता आम्ही आहो कल्याणला आणि आता आम्ही चाललो लालबागच्या दर्शनाला, लालबाग आणि चिंतामणीच्या दर्शनाला.
तो मुझे
तर तुम्ही जॉईन राहा, तुम्हाला पण लाईव्ह दर्शन बघायला भेटेल. चला लवकर जाऊ, कारण की बराच टाइम झाला, जवळजवळ साडे अकरा वाजून गेलं. मला लवकर जायला लागेल, नाही तर दर्शन भेटेल. तर गाईज चला, आता आपण फायनली कल्याण स्टेशनला पोहोचलो. लवकर लवकर जाऊन तिकीट काढू. तर मित्रांनो, आम्ही तिकीट्स वगैरे काढलेले आहेत आणि ट्रेनची वाट बघतो.
आयडिया पण मस्त आहे.
ट्रेन
नाही, कॉलेज आहे.
कॉलेजला आहे का तू?
नाही नाही विद्या मंदिर आहे ना.
द्यायचं विद्या मंदिर नाही, विद्यापीठ आहे.
विद्यापीठ आहे.
अरे बाबा दोन
विद्यापीठ आहे ना. विद्यापीठ ना विद्या मंदिर एकच ना बाबा.
हे आमच्यावरला नाही.
हे काय मंदिर काय रे, इकडून इकडून दिसत नाही, उलट आहे.
मिलेगी यही मंजिल, यही से मिलेगी. कंची मंजिल दाखवलं रान.
अरे मंजिल नहीं, मंजिल यही से मिलेगी.
मंजिल यही से मिलेगी असं नाही.
ये रे.
मंदिर मंदिर कुठे लिहिले?
मंजिली म- मंजिली यही से मिलेगी.
मंजिली है, मंजिल नहीं तो मंजिली
मंजुलिका.
मंजिली यही से मिलेगी.
नहीं नहीं, मंजुलिका, मंजुलिका यही से मिलेगी.
यही से म्हणजे आई.
तर मित्रांनो, आपण फायनली चिंचपोकळी स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि हे बघा गेट, चिंचपोकळीचा चिंतामणी.
कुठंच भेटणार ना आपल्याला पाटापट लालबागला
तर गाईज, आता आपण फायनली चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या इथे पोहोचलेलो आहे आणि लाईन बघा किती आहे. तरी कमीच आहे ही.
नाही, लय लांब आहे.
कमीच आहे ते हिशोबी भाई. कवरी लाईन असतं माहित आहे का? पाटपूजनला तर सगळा भरलेला असतं.
अरे ऊन आहे म्हणून.
इथं काय आहे तुझ्या संख्या आहे?
तर गाईज चला जाऊ आपण लाईनीला लागू. यांना वाटलं व्ही I पीच्या लाईनीला आपल्याला दर्शन भेटेल. पागल झालं का रे? गपचूप चला लाईनीला उभं राहा. यंत्र यंत्र चंचुपात्र.
अरे कुठं कुठं
चल ना बघू तर सही. जमला तर जमला काम. सब कुछ करके देखने का भावा.
अरे ते देवाचे नाव
तर चला मित्रांनो, फायनली आपण आता लाईनीला लागलेलो आहे.
त्यांच्या मंडळाला बघा मंडळ.
मुख दर्शनाच्या लाईनीला उभं राहिलो, कारण की ती लाईन खूप मोठी आहे. यांना सांगला आम्ही तर नाही ऐकत आहे. काय बोलायचं यांना आता? अर्धा तास लागेल, जास्त नाही, अर्धा तास. कवरी लांब लाईन आहे बघा.
तिला दोन तास तरी जातील.
चला मग तुम्हाला पण लाईव्ह दर्शन बघा भेटायला आमच्या या ब्लॉगच्या मार्फत. कंटिन्यू राहा, कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो, आपण आता गाभाऱ्याजवळ पोहोचू. मुख दर्शनाची लाईन खूप फास्ट आहे बघा.
आप्पा आहे आपल्या आप्पा.
आप्पाचा विषय.
फोटो करा.
हे बघ.
तर बघा मित्रांनो, फायनली आपण आता बाप्पाच्या जवळ पोहोचलेलो आहे. आपण मुख दर्शन भेटला, कारण की लाईन खूप आहे, दोन तीन तास लागतील लाईनीला उभं राहिलो तर. मी थांबलो असतो पण यावेळी थांबत नाही, म्हणून आपण लांबूनच दर्शन घेऊ आणि जाऊ आता लालबागला, लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला जाऊ.
याला बोलतात का?
मित्रांनो, आता आपण चरण दर्शन घेणार आहे. व्ही I पीचा एंट्री भेटली आपल्याला. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
बोचला पुढच्या वर्षी लवकर या.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, फायनली आपला चरणाजवळ दर्शन झाला, खूप भारी वाटला. असाच दर्शन आपल्याला लालबागच्या राजाच्या इथं भेटला पाहिजे, बस बाकी काय नाही. कारण की फर्स्ट टाइम आलो चिंचपोकळीला आणि लालबागच्या राजाला पण फर्स्ट टाइम दर्शनाला आलोय. पाठपूजनला आलेलो पण दर्शनाला आलो नव्हतो. तर चला जाऊ आपण आता लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला. मित्रांनो, पाचच मिनिटात चिंचपोकळी चिंतामणी इथून लालबागच्या राजाच्या गेटाजवळ पोहोचलो. मेन गेटाजवळ चल ना. तर गाईज, आपण आता मुख्य प्रवेशद्वाराजवळ लालबागच्या राजाच्या. बघा तर मित्रांनो, आता फायनली आपण पोहोचलेलो आहे. बघू, एक जण बोललेला आपल्याला व्ही I P दर्शन देतो, बघू त्याला कॉल लावू, भेटला तर नशीब. बघू आता फोन लावू रा.
माझ्या नंबर दाखवा. अरे कुठले आहे निले?
तर मित्रांनो, लालबागला पण आपल्याला व्ही I P दर्शन भेटलेलं आहे. मोरया! जय. पण चरण दर्शन नाही भेटणार, मुख दर्शन भेटेल असं वाटतं आपल्याला, पण भेटला.
मोरया मोरया, लालबागच्या राजाची. गाई व्ही I P मध्ये होतो तरी पण एक जागेवर अजून अर्धा तास झाला तिथे आम्ही.
ब्रेक मारली गाडी.
आणि असं नका समजू का व्ही I P लगेच दर्शन होतं, दोन तास तरी लागतात. आता दोन तास नाही जास्त, त्याचबरोबर मला वाटलं कमी आणि नॉर्मल मध्ये दहा तास शंभर टक्के.
गणपती बाप्पा.
ते का? तर मित्रांनो या नाही, आता आपण फायनली चरण दर्शन घेणार आहेत. तर चला मित्रांनो, आपलं आता दर्शन झाला, मनासारखं झाला नाही पण झाला. बस लांबचं घेतलं तरी देवाजवळ जातो ना भावांनो. किती चेहरा
यायला झाले दोन दोन बाटल्या तोडल्या त्या भैयाच्या. हे बघ लत्तीच्या.
फ्री लस्सी होती तिथं, ती पण घेतली. गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण पुढे जाऊ, अजून पुढे जायचं काही फिक्स नाही, पण तुम्ही जॉईन राहा. तर मित्रांनो आपण आता लालबागच्या राजाच्या बाजूला बाप्पा आहे तिथं आलो दर्शन घ्यायला.
विघ्न विनाशक गणराय.
तर गाईज कोणतरी सेलिब्रिटी चालले इथं, नुसती पब्लिक धावतं मागे त्यांचे. कोण आहे काय माहिती नाही. तर मित्रांनो आता आपण मुंबईच्या राजाचं दर्शन घेणार आहे. चिंचपोकळी झाला, लालबागचा राजा झाला, आता आलो मुंबईचा राजा.
तर मित्रांनो चला आता आपण आतमध्ये चाललो, जास्त गर्दी नाही इथं. श्री महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, वा कडक भारी गेले ना रे. इथं पण व्ही I P काहीच विषय आहे का आपला? हे बघा निल्या, तीन ठिकाणी व्ही I P विषय आहे का आपला?
नादत तुला.
हो, तीन ठिकाणी. तर गाईज चिंतामणीला, लालबागला आणि मुंबईच्या राजाला तिन्ही ठिकाणी म्हणजे व्ही I P दर्शन भेटलं आपल्याला. फुल
फक्त जरा इथं लफडा झाला लालबागला, थोडा लफडा झाला,
लालबागला. हा लालबागला आम्हाला वाटलं चरण दर्शन आहे, पण त्यांनी मुख दर्शन दिला, कारण की तो आमचा व्ही व्ही I P वाला मागची मागे गायब झाला.
इथं मुख दर्शन झालं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मुंबईच्या राजाचा.
विजय असो. गाईज आता दर्शन झालं आणि आता खायला आलो थोडं बाहेर, काहीच खायला नव्हतं सकाळपासून.
हा मुंबईला लालबागच्या राजाचं दर्शन झालं.
मग चला मित्रांनो आता आपण चाललो घरी आणि जायला मस्त केक पण भेटला आपल्याला. दिल्या बाईने आपल्याला सेंट्रलची घेऊन पण दाखवतो. मग आपण आता आपल्या ब्लॉगला इथे एंड करूया. ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आपल्या ब्लॉगच्या तर्फे पूर्ण मुंबईचा राजा, लालबागचा राजा, चिंतामणीचं दर्शन घ्यायला भेटला, कमेंटमध्ये सांगा काय.